मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी Agristack ही योजना अंमलात आणलेली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना फार्मर युनिक कार्ड दिले जाणार आहे. हे कार्ड म्हणजे काय हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक युनिक योजना अंमलात आणलेली आहे. ही योजना म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, फार्मर युनिक I D. He card शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. याद्वारे शेतकऱ्यांच्या जमिनीला शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी जोडले जाणार आहे. शिवाय हे कार्ड काढल्यानंतर तुम्हाला आधीसारखं प्रत्येक योजनेसाठी डॉक्युमेंट गोळा करणे बंद होणार असून ह्या एका I D कार्डमुळे शेतकरी म्हणून तुमची डिजिटल ओळख, विविध योजनांचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होतील. यामुळे भ्रष्टाचार यंत्रणेकडून तुमची होणारी फसवणूक थांबेल. शिवाय इतरही अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. यामध्ये पी एम किसान अनुदान मिळवणं, शेतकरी विषयक कर्ज मिळवणं, पीक विमा काढणं व सरकारने जाहीर केलेल्या पिकांच्या पिकांच्या भरपाईमध्ये लाभ मिळवणं, शेतीविषयक व्यवहार करणं हे सगळं डिजिटल पद्धतीने होणार असून या कार्डमुळं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या कागदपत्राच्या कटकटीतून मुक्तता होणार आहे. मित्रांनो, सरकारने पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. मात्र इथून पुढे तुमच्याकडे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारने हे कार्ड बंधनकारक केलेले आहे. तसेच हे कार्ड काढल्यामुळे आधीसारखी शेतकऱ्यांना महिन्याची महिन्याला के वाय सी करणे बंधनकारक राहणार नाही. शेतकरी I D तयार केल्यानंतर शेतकऱ्यांना वारंवार ई के वाय सी करण्याची आवश्यकता राहणार नाही. यातून शेतकऱ्यांची मुक्तता झालेली दिसून येते. अशा प्रकारे हे अनेक फायदे फार्मर युनिक कार्डचे आपल्याला दिसून येतात. हे कार्ड तुम्ही तुमच्या सी एस सी केंद्रातून किंवा घरबसल्याही काढू शकता. यासाठी सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक आणि तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.